नमस्कार, आज आपण घरगुती पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने पाणीपुरी कशी करायची ते पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने केलेली ही पाणीपुरी खायला तेवढीच टेस्टी लागते. पाणीपुरी करायला सुद्धा तेवढीच सोपी आहे. रेसिपी डिटेलमध्ये दिलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. तर वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण चिंचेची चटणी करू. त्यासाठी अर्धी वाटी चिंच, एक वाटी गूळ, अर्धी वाटी बिया काढलेला खजूर, अर्धी वाटी मनुका, तर सोबतच थोडे लाल तिखट, मीठ, एक चमचा जिरे आणि दोन चमचा धने घेतले. तर एका पातेलामध्ये घेतलेले सर्व साहित्य टाकू. चिंच टाकली, नंतर त्यामध्येच बिया काढलेली खजूर टाकून घेतली, मनुका देखील टाकून घेतल्या. मनुका टाकल्यानंतर एक वाटी खिसून घेतलेला गूळ टाकला, दोन चमचे अख्खे धने टाकले, एक चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ टाकले. तर यामध्ये आपण पाणी टाकून हे सर्व साहित्य भिजवून घेणार आहोत. तर पाणी सर्व साहित्य बुडेल इथपर्यंत आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर मी इथे एक ग्लास पाणी टाकून घेतले. हे मिश्रण आपण असेच पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर यामधील गुळाचे भरपूर असे पाणी झालेले आहे. हे तयार करून घेतलेले मिश्रण आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर हे सर्व साहित्य भिजत ठेवण्यापेक्षा तुम्ही शिजवून सुद्धा घेऊ शकता. तर हे चिंचेचे मिश्रण आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. तर या पद्धतीने मी ते मिश्रण हे वाटून घेत आहे. तयार करून घेतलेले वाटण आपण एका गाळणीमधून गाळून घेऊ. तर एका कुंड्यावरती गाळणी ठेवून हे सर्व वाटून घेतलेलं मिश्रण मी या पद्धतीने गाळून घेत आहे. शिल्लक राहिलेली चिंचसुद्धा याच पद्धतीने मी मिक्सरमधून वाटून घेतली आणि हे मिश्रण मी मी गाळणीतून गाळून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ते आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. आमच्याकडे पाणीपुरीमधील चिंचेची चटणी ही सर्वांना पातळ आवडते, त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला जर ही चटणी घट्ट ठेवायची असेल तर तुम्ही अशीच ठेवू शकता. मी यामध्ये फ्रीजमधील थंड पाणी टाकून ही चिंचेची चटणी या पद्धतीने पातळ करून घेत आहे. तर काही या पद्धतीने मी ही चिंचेचे पाणी तयार केले आहे. यामध्ये आपण दुसरे थोडे साहित्य टाकू. त्यामध्ये मी इथे दोन ते तीन चमचे पाणीपुरी मसाला टाकून घेतला आणि एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि अगदी अर्धा चमचा काळं मीठ सुद्धा टाकले आणि थोडी कोथिंबीर टाकून हे चिंचेचे पाणी आपण सर्व एकत्रित करून घेऊ. तयार केलेले हे चिंचेचे पाणी आपण फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत पुदिन्याची चटणी करू. त्यासाठी एक वाटी पुदिन्याची पाने आणि एक वाटी देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या, दोन इंच अद्रकचे तुकडे आणि लसूण घेतला.
हे घेतलेले साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहोत. तर हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक मिक्सरच्या भांड्यामधून मी वाटून घेत आहे. सोबतच यामध्ये घेतलेली पुदिन्याची पाने टाकली आणि देठासहित घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेत आहे. तर देठासहित कोथिंबीर घेतल्यामुळे त्याची टेस्ट फार छान येते. पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर टाकल्यानंतर यामध्ये थोडे थंड पाणी टाकून हे आपण वाटून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकल्यामुळे ही चटणी आपली काळी होत नाही. तर मिक्सरच्या भांड्यामधून या पद्धतीने मी इथे ही चटणी वाटून घेतली. एका बाउलमध्ये थोडे बर्फाचे तुकडे घेतले आणि त्यामध्ये ही तयार केलेली चटणी टाकून घेतली. ही चटणी जेवढी जास्त थंड राहील तेवढी हिरवीगार राहते, त्यामुळे मी इथे डायरेक्ट बर्फ टाकून ही चटणी अशीच फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी टाकून ही चटणी आपण वाढवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी आणखीन थोडे वरून पाणी टाकून या पद्धतीने ही चटणी तयार करून घेतली आहे. चटणीमध्ये पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चाट मसाला टाकून घेऊ. तर मी इथे दोन चमचा चाट मसाला टाकला आणि अर्धा चमचा सैंधव मीठ म्हणजेच काळं मीठ टाकून घेतलं आणि अगदी पाव चमचा आपले नेहमीचे पांढरे मीठ टाकून घेतले. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ही चटणी तयार झाली. वरून थोडा अर्धा ते एक चमचा लिंबाचा रस टाकून घेतला. लिंबाचा रस टाकून घेतल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. तयार झाली ही पुदिन्याची चटणी फ्रीजमध्ये ठेवून दिली. त्यानंतर आपण मोड आलेली मटकी एक वाटी घेतलेली आहे. ही मटकी आपण फक्त परतून घेत आहोत, म्हणजेच फक्त हळद मीठ लावून ही मोड आलेली मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकले. जिरे मोहरीची फोडणी टाकून मटकी दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. दोन मिनिटे ही मटकी भाजून झाल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आणि अगदी पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये सुद्धा वापरू शकता. तर हळद मीठ टाकून झाल्यानंतर अगदी दोन मिनिट ही मटकी भाजून घ्यायची आहे. ज्यांना मटकी पाणीपुरीमध्ये आवडत नाही त्यांनी हे स्किपसुद्धा करू शकता, परंतु मटकी ही पाणीपुरीमध्ये छान लागते. तर या पद्धतीने ही मटकी भाजी आपली तयार झाली. यानंतर आपण उकडून घेतलेल्या बटाट्याची भाजी करू. त्यासाठी चार ते पाच बटाटे मऊसूद असे उकडून घेतले आणि ते एका मॅशरने मॅश करून घेतले. बटाटा व्यवस्थित असा मॅश करून घेतला. त्यानंतर आपण लागणारे वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी काही चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या, दोन इंच अद्रकचे तुकडे, आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि काही कढीपत्त्याची पाने घेतली. तर हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून वाटून घेत आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण टाकले आणि सोबतच दोन कढीपत्त्याची पानेसुद्धा टाकून घेतली.
कढीपत्त्याची पाने वाटून टाकल्यामुळे खाताना मध्ये येत नाहीत, त्यामुळे आपण ती बाहेरसुद्धा काढत नाही आणि चवीला छान लागतात. कढई गरम करून त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल तापून घेतले. तेल तापल्यानंतर जिरे व मोहरीची फोडणी देऊन घेतली. जिरे मोहरीची व्यवस्थित फोडणी झाल्यानंतर मिरचीचे जे आपण वाटण तयार करून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे मिरचीचे वाटण दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा गावरान चव या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तर मिरची तळून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकली आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. पुन्हा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा टाकून घेतला. हा बटाटा टाकून आपण दोन मिनिटांसाठी भाजी परतून घेत आहोत. बटाटा उकडलेला असल्यामुळे भाजी तयार होण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. वरून चिरलेली कोथिंबीर टाकली आणि भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. तयार केलेली भाजी थंड करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून ठेवली. तर पाणीपुरीसाठी लागणाऱ्या पुऱ्या मी इथे रेडीमेड विकत आणलेल्या आहेत. तर या पुऱ्या पापडीप्रमाणे या पद्धतीने कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होतात. तर या पद्धतीने या पापडीसारख्या पुऱ्या असतात त्या आपण घरून तेलातून तळून घ्यायच्या आहेत. तर या सर्व पुऱ्या मी या पद्धतीने तेलामधून आपण पापडी तळतो त्या पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तर एकदम कडक अशा पुऱ्या तयार होतात आणि टम्म अशा फुगतात सुद्धा. तर पाणीपुरीसाठी लागणारे सर्व साहित्य आपले तयार झालेले आहेत. पुऱ्या तळून झालेत. त्यानंतर बटाट्याची भाजी, मटकीची भाजी आणि बारीक शेव झिरो साईजची विकत आणलेली आहे. आणि हे चिंचेची पानेसुद्धा आपले व्यवस्थित असे थंड झालेले आहे. पुदिन्याचे पाणीसुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहेत. त्यासोबतच कांदा बारीक चिरून घेतला आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. तर लगेचच आपण पाणीपुरीची डिश तयार करून घेऊ. त्यासाठी या पद्धतीने पुऱ्या आपण फोडून घ्यायच्या आहेत. तर चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने या पद्धतीने पुऱ्या आपण फोडून घ्यायच्या. पुऱ्या फोडून झाल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेले जिन्नस भरून घेऊ. तर सुरुवातीला प्रत्येक पुरीमध्ये आवडीप्रमाणे यामध्ये आपण बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे अर्धा अर्धा चमचा बटाटा टाकून घेत आहे. तर पुरीमध्ये बटाटा भरल्यानंतर अगदी अर्धा अर्धा चमचा मटकी भरलेली आहे. तुम्हाला मटकी आवडत नसेल नाही टाकली तरी चालेल किंवा बटाटा आवडत नसेल नाही टाकला तरीसुद्धा चालेल. वरून चिरलेले बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आणि पुदिन्याचे तिखट असे झणझणीत पाणी टाकले आणि चिंचेचे आंबट गोड पाणी टाकून घेतले. तर या पद्धतीने पुऱ्या आपण पाण्याने भरून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साहित्य कमी अधिक करू शकता. वरून मी झिरो साईजची शेव टाकून घेतली आणि चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकली. तर या पद्धतीने आपली तिखट आंबट गोड पाणीपुरी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने अशी पाणीपुरी एक वेळा अवश्य करून पहा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.